थांब आले, घालते दूध, थांब आले. हां चला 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 चला, पायात पायात नको, पायात पायात येऊ नको. आज एवढा पाऊस पडायला लागला की नाही, तर आवडीचं काम आणि ही आवडीची स्टाईल. खाली मी परकर घातलेला आहे, पण परकर जरी घातलेला नसला तरी हे असं बांधलं का नाही की काम करायला मस्त वाटतं. हे बघा, लुंगीसारखं बेस्ट, म्हणजे पायात पायात अडकत नाही. 100 वेळा हात पुसा इकडे. आता आता हेच करणार आहे आज मी, स्टायलिश हात पुसत पुसत काम, कळलं का? हात पुसत पुसत. तर मी आता काय करणार आहे, तर मी इथे घेतलेला आहे लसूण, मोठा मोठा चिरलाय कांदा, इथे मेथी आणि पालक. आणि मी आता या ठिकाणी राहिलं काय गळ्यातलं असू दे, मी हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तवा म्हणा, कढई म्हणा, काय पाहिजे ते म्हणायला. आणि ही मी फोडणी करून ठेवते, तुम्हाला माहिती आहे. तर त्या पद्धतीने फोडणी मी करून ठेवलेली आहे. आता आज ही सगळी फोडणी शक्यतो वापरायचा प्रयत्न करणार आहे. नाही एवढी ही जास्त होईल, काय करायची एवढी जास्त घेऊन. तर आता आपण आज पालक आणि मेथी अशी ही मिक्स व्हेज भाजी करणार आहोत. फोडणी जवळजवळ आठवडा झाला ती करून, पण त्याला वास बीस काही येत नसतो. तुम्ही म्हणता ना वास येतो का, वास येतो का, नाही येत. आणि मी आता हा विसरले बघा, आता लसूण जो आहे तो आता ह्यांना वाटीनच चिरडणार, त्याला काय फार बारीक करायचा नाही, जरासा चिरडून घ्यायचा, म्हणजे त्यातलं कार्यकारी तत्व असतं ते बाहेर येतं. हे बघा असं जरा चुरडून घ्यायचा, तो तिथल्या तिथं वाटीने चुरडून घेतलेला आहे, कळलं? तर आता हा लसूण घालणार. हा बघा लसूण टाकला, लसूणचा जरा वास यायला लागला, लगेचच कांदा पण टाकला. एक हिरवी मिरची टाकते, थांबा जरा, विसरली बघा घ्यायची, थांबा थांबा थांबा, हे होईपर्यंत आता हिरवी मिरची घेऊया, कळलं? तर आता हे 100 वेळा इकडे तिकडे जायला लागते बघा. आता हे बघा, आता मी जाणार फ्रीजकडं, असा हात पुसणार, इलाज नाही, असंच असतं काही वेळेला. असं काही वेळेला असं एकदम घरगुती राहायचं, मज्जा येते, एकदम घरगुती.
असा असा हात पुसायचा, असले सगळे उद्योग करायचे स्वयंपाक करताना. असं ते ॲप्रन बिप्रन घालून आम्ही काय करत नसतो. आम्ही असं एकदम गावठी पद्धतीने आम्ही स्वयंपाक करत असतो. आता ही हिरवी मिरची थांबा टाकते आता. हे बघा, असे हात पुसायचे 100 वेळा. नो ॲप्रन नो गाऊन, एकदम घरगुती स्टाईलनी स्वयंपाक. काय तसलं काय वापरत बसत नाही बघा मी. तुम्ही सुद्धा वापरत नसलात तर काय वाईट वाटून घेऊ नका बरं काय. गृहिणींची स्टाईल आहे ही सगळी. हे ज्याला जमलं त्याला एन्जॉय, ती खरी किचन क्वीन. स्वयंपाकघरामध्ये त्या पद्धतीने ज्या व्यक्तीला राहायला येतं ती खरी किचन क्वीन. डाळ घालणार होते, विसरले, आता कधी घालू, राहू दे घ्या, नो डाळ, ठीक आहे चला. तर हां, आता आपण याच्यामध्ये जर जास्त मी काही हा कांदा परतवलेला नाही आहे. मेथी घातली आधी, मेथी तुम्ही पूर्वी बघितली आहे काय माझी भाजी? तर तुम्ही म्हणाल तेच तेच काय दाखवता? अहो आम्ही तेच तेच खातो म्हणून तेच तेच दाखवतो. हा पालक निवडून धुवून मग चिरलाय आणि असा मोठा मोठा चिरते मी, बारीक नाही चिरत. आपली स्टाईल आहे होती, प्रत्येकाने आपली आपली स्टाईल मेंटेन करायची बरं का. दुसऱ्याच्या स्टाईली फक्त बघायच्या, कळलं काय? कळलं काय? एक लहान मुलांचं कार्टून चॅनल आहे, त्याच्यात ते कार्टून आहे ना, तो अस्वल आहे. ते अस्वलसारखं म्हणत असते, कळलं काय, सारखंच म्हणते ते. जरा एक वाक्य बोललं की कळलं काय असं म्हणतं. ही कार्टून चॅनल बघायला मला एवढी आवडतात, तुम्हाला सांगते, छान असतात, मस्त. सिरियल तर सारख्याच असतात पण छान वाटतं. तर आता गॅस मोठा केलेला आहे मी, गॅस मोठा केलेला आहे. शेंगदाणे आहेतच त्याच्यात फोडणीतले. हे बघा, पाणी घालायची गरज नाही, एकतर पावसाळा, रसरशीत भाजी त्यात धुवून घेतलेली, त्यामुळे त्याला काहीही पाणी विणी घालू नका. मस्तच होणार आहे भाजी. वास तर सुंदर यायला लागलेला आहे.
जरा थोडीशी हां आली, कमी कमी व्हायला लागली. दोन माणसांना दोन वेळेला पुरते ही भाजी. आता ह्याच्यामध्ये मी हळद वगैरे टाकते. हे बघा, हळद होलसेल आवडते ना आपल्याला. तिखट, मिरची थोडी टाकली आहे ना म्हणून तिखट पण टाकूया. तिखट कारण आपण जरा पीठ लावणार ना, मग जरा चव नको का यायला. तिखट, मीठ, मीठ आत्ताच टाकून द्या. पीठ लावल्यावर केलं ना तर मग ते मीठ लागत नाही सगळीकडं. त्यामुळे साधारणतः किती पीठ बसेल त्याच्यात हा अंदाज प्रत्येक गृहिणीला असतो. त्यामुळं एवढंच करा, बस की एवढंच. हिंग टाकूया काय आहे की आपल्याकडे हिंग. हिंग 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 हिंग. तुम्ही म्हणणार हिंग टाकत नाही आम्ही भाजीत, आम्ही टाकतो. आणि त्यात आता पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे मग हिंग वगैरे पाहिजेच, होय की नाही. वास तरी छान यायला लागला. मेथी आणि पालक, कधी मी सिंपल पालक करण्यापेक्षा की नाही मग त्याला इतर सगळं लागतं. एक मेथी घातली ना, मेथी पालक मिक्स केली ना की चव एवढी सुंदर लागते, एवढी सुंदर लागते की काय सांगू. करून बघा हां. मेथी पालक मिक्स करायची. नुसती मेथी खाल्ली की जरा कडक होते, स्ट्रॉंग. आणि नुसता पालक खाल्ला ना की तो असा पिळपिळीत मिळमिळीत लागतो. म्हणून मग पालक आणि मेथी अशी मिक्स करायची. ज्यांना मेथी आवडत नाही, आमच्यासारखे जे असतात त्यांच्यासाठी ही मिक्स भाजी. हे बघा, ही आता शिजली, त्यामुळं कमी कमी व्हायला लागलेली आहे. अजूनसुद्धा शिजू दे, शिज शिज. Okay, nice nice. आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, आता आपण याला लावणार आहोत पीठ. मी टाकते त्यामध्ये गूळ आणि मग लावते पीठ, आणि त्यानंतर लावूया आपण पीठ. परफेक्ट झालेली आहे. आता आपण याला पीठ लावणार आहोत. मी काही पीठ दळून आणत नाही, रेडीमेडच आणते पीठ. हे बघ, बास झालं एवढंच पीठ ह्याला, म्हणजे दोघांना खपते. जास्त पीठ लावलं ना की भाजी ना खपतच नाही. बस मस्त.
तेवढ्यात कोणीतरी आलं, मग म्हटलं चला त्यांच्याशी जरा बोलून घेतलं, गप्पा मारल्या आणि मंगळसूत्र घालायचं राहिलं होतं. मला गळा भुंडा वाटायला लागला, बाकी काही नाही, काहीतरी घालणं बरं वाटलं. तर आता हे मंगळसूत्रमध्ये 60-60 रुपयाला मिळत होती बघा 2 वर्षापूर्वी. अहो, इतकी सुंदर आहेत, इतकी सुंदर आहेत, पाण्यात घातलं तरी काही होत नाही त्याला. मध्येच काहीतरी असे वेगळे विषय निघतात. आपली भाजी ही अत्यंत सुरेख आणि सुरेख आणि सुरेख मस्त झालेली आहे. झाकून ठेवली होती, झाकण आता काढलेलं आहे. तर मस्त, चला आता बसूया जेवायला. मेथी बेसन पालक, मेथी पालक बेसन विथ लसूण अँड कांदा. आज संध्याकाळी आता 7 वाजलेले आहेत. आपण 7 वाजता काही ना काहीतरी बघा. तुम्हाला मक्याची उसळ करून देऊ जरा. उसळ म्हणजे भेळ, भेळ देते करून काय. तर आता मी हा मक्का कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. 2 शिट्ट्या मारून घेतलेल्या आहेत. कणसातले मक्के काढलेले आहेत, ताज्या कणसातले मक्के, मक्याचे दाणे काढलेले आहेत. त्याच्यावर मीठ घातले. त्याच्यावर आता थोडंसं हळदही घालते चवीला. हळद, तिखट, तिखटाशिवाय छान लागत नाही ते तिखट. हे आता ठेवूया बाजूला, हे बाजूला ठेवूया. आणि आता याच्यामध्ये आपण घालूया कांदा. घे की चहा इथं, हे घे. इकडे टोमॅटो, हे पण नाश्ता आहे हा तुझा. टोमॅटो आणि हे आपण घातलेलं आहे कोथिंबीर. आणि यावरती आता आपण लिंबू पिळूया. आता तुम्हाला दाखवते, फ्रीज आजच सगळा आवरलेला आहे मस्तपैकी. फ्रीज एकदम छान, हे बघा सगळा आवरलेला फ्रीज एकदम स्वच्छ स्वच्छवाला. तर हे कशासाठी मी दाखवते माहिती आहे का तुम्हाला? तर आता मी त्याच्यामध्ये लिंबू घालणार आहे. तर लिंबू मी सगळे असे ठेवते, तुम्हाला माहिती. तर हा आपण लिंबू पिळून त्यावर घालूया. मस्तपैकी आपण अर्धा लिंबू यावरती पिळलेला आहे, छान. चला आता हवं असेल तर याच्यावर आपण तुम्ही फरसाणसुद्धा घालून खाऊ शकता, काहीच प्रश्न नाही. भडंग घालून खाऊ शकता, चुरमुरे घालून खाऊ शकता, पोहे घालून खाऊ शकता. बघूया आता हे कसं लागतंय, छानच लागणार आहे. मी आता इकडेच एक टेस्ट करून बघते.
मस्त लागलं काय? हां, बरं लागलं? चवीला बरं लागलं काय?